Find the real, find the real me.
Guys, unknown बीट्सच्या YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण आलो एकदम नवीन लोकेशनवरती. तर लोकेशन तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगेनच. आणि आपल्यासोबत एक दादा पण आहे जो इथे मासे पकडणार आहे. आणि तुम्हाला मी एक सेकंड दाखवतो.
50 व्हिडिओ बनणार काय तुझं काय?
आणि म्हणजे आमचं स्वतःचं एक बीट्स आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त असंच नाही की बीट्सचे व्हिडिओ गावतात, कारण ह्याच्यामध्ये आम्ही वेगळे वेगळे कंटेंट टाकायला बघतो, कारण एकदम फनी व्हिडिओज. आता आम्ही इथे मासेमारीचा व्हिडिओ काढणार आहे नवीन, आणि हा पहिलाच ब्लॉग आहे मासेमारीचा आमचा. आणि ही लोकेशन आम्ही तुम्हाला नाही केलं दादाने, कारण बोलतो बाहेरचे लोक येऊन पकडतात, पोटासाठी करतात ते लोक पण, त्यांचं पण बरोबर आहे. तर एक सेकंड तुम्हाला मी दादाला दाखवतो. ए इकडे ये. तर हा दादा आहे आपला.
आता झाले टाकायचे,
आता ही जाली टाकायची आहेत, तिकडे तो डोमना ठेवला आहे त्याने.
अजून उघडले आता उघडणार चालू करणार. मग तुम्हाला जे आहे ते जे मावरा भेटतं ते सर्व मी दाखवू. आता दादाने जसं बोललंय आलोय आम्ही. दादाने फक्त रिक्वेस्ट केली की आज मला दाखवू, मला मावरा कसं पडेल काय ते सर्व दाखव. तुम्ही पण बघा, सर्वांना सांगा की असे कशी मेहनत काय असते काय ते. आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. दादाने लई मेहनत घेतली आणि आज दादा उतरणार आहेत फक्त तुमच्यासाठी. तो खाडीमध्ये उतरणार आहे फक्त मावरा बघायला. लाईक करा.
तर त्याने जसं सांगितलं तसं तुम्हाला समजेलच. आणि आपण आता डायरेक्ट पुढेच भेटू. तर आता आपण आतमध्ये चाललो आहे. आपण इथे मासे पकडायला आलो आहे आणि ही जाळी वगैरे मांडली आहे आम्ही. तर बघू शकता पहिली भोवनी झालेली आहे. बघा कशी जाळे मांडलेत, एक एक लाईन चेक करत. तर हे चेक करू शकता तुम्ही, हे बघा तोरण. तर तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो की कसा काढतात ते जाळ्यातनं मावरा. दादा हाय कर.
जिवंत फडफडता मावरा.
हा परत एक गावला आहे.
बघा तुम्ही साईज बघू शकता, बऱ्यापैकी साईज लागते मोठी. तर अशी झाली एक एक बघत, परत तशीच सोडत.
गाड्याला मावरा जाम लागला.
आपण असेच वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जात असतो. तुम्हाला पुढे अजून खूप मजा येणार आहे. तर अननोन बीट्सच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर नवीनच असणार. बेल आयकन दाबा आणि आमचे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. सांभाळून रे.
सवय झाली ना असं.
लोकेशन तुम्हाला सांगू शकत नाही, पण पुढे खूप मजा येणार आहे. अजून पुढे खूप मजा येणार. तुम्ही हा बघा, परत एक राहायला लागलाय.
कसं आहे, लोकेशन सांगू नाही शकत, because public असे असतात की लोकेशन सांगितलं की सर्व इथे येतात, नवीन नवीन माणसं पण यायला लागतात, जे आम्हाला पचणार नाही. आमचा दररोजचा धंदा आहे. जर आम्ही सर्वांना लोकेशन सांगितलं तर जे नाही पकडणार ते पण उतरायला लागतात. जे उद्या आमचं पोट, आम्ही तर पोटासाठी करतोय, पण पब्लिक माझ्यासाठी आहेत ना, आम्ही गाडी लावून.
बघा तुम्ही बघू शकता पोटासाठी किती मोठी जागा आहे, एवढ्या पाण्यात उतरलेत. तर तो खूपच पुढे गेलाय, आपण पाठी राहिलोय, थोडं पुढे जाऊया.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it.
तो बघा मावरा लागतच चाललाय.
ही जाळी इथे एक संपली आहे.
पुढची दाखवूया.
आता पुढची
हे बघा एवढा त्याच्यामध्ये.
बघा, तुम्हाला मी ढोमणा दाखवतो. उन्हामुळे दिसत नसतील. हे बघा, भरलाय अर्धा ढोमणा फक्त.
अजून आता पुढे जाऊन आता पुढे झाले चेक करायची. अजून 3-4 ठिकाणी झाले आहेत, आम्ही सर्व चेक करून तुम्हाला दाखवणार आज.
अजून बघा, आता आपल्याला एकदम पुढे तिकडे जायचं आहे. तुम्हाला लोकेशन एक सेकंड झूम करून दाखवतो. ते बघा तिकडे एकदम पुढे. तर आता आपण थोडं पुढे भेटूया. तर आता आपण थोडं पुढे आलो आहे, जवळच आलो इथे.
तुम्ही पण दाखव पण.
बघा, तो जाली काढताना तुम्हाला दिसेल आता. ठीक आहे, तर बघा एक एक लाईन उचलत चाललाय तो, जाली साफ पण करत चाललाय हाताबरोबर.
ही मोठी झाली आहे, 3 बोटीची आस आहे.
3 बोटीची जाली आहे बघा.
3 बोटीची झाली आहे. मोठ्या मावऱ्याला लावलेले. कधी लागतं नशिबाचा खेळ लागला की मोठे लागतात ना, तर काय लागतं नशिबाचा बघितलं वाटतं की भेटतं एक टायमाला जास्त भेटतात, लय बकाडतात, असं काही नाही, नशिबाचा खेळ.
बघा आपल्या जीवावरती राहून
आणि एवढं तरी आहे, काहीतरी काहीच नसतं. पुढे आहे वाटतं मोठं ताप लागला काहीतरी
पुढे काहीतरी लागलाय वाटतं, बघूया आपण.
एक लागलं.
हे बघा, एक लागलाय.
मोठा टाप आहे.
बघा.
पब्लिकला खायला मजा येते, पण आमचं जे हालत होते ते आम्हाला माहिती.
मेहनत आहे गाईज, मेहनत आहे, भरपूर मेहनत आहे याच्यामध्ये.
जाली फाटतात, पाया फाटतात, कधी हाता फाटतात. एवढे मेहनत करून मच्छी येते, मग पब्लिकला वाटते की काय नाही, यांना असंच भेटतं, पटकन भेटतं, येते. तसं काय नाही आहे. कधी लागलं तर जास्त लागतं, कधी लागलं तर काहीच नाही. एक जाळीला फक्त एकच मावरं लागलाय. मग तुम्ही विचार करू शकता, कधी कधी आम्हाला तिथं 2-4 मावरं पण न्यायला लागतं.
फक्त एकच मावरा लागला एवढ्या मोठ्या जाळीला.
आता मी दुसऱ्या जाळीला जाणार तेव्हा तुम्हाला दाखवतो.
कुठे?
हा भांडूप,
आता आम्ही इथे एक जाळी काढली आहे, एक पुढची जाळी अजून बघणार आणि पुढे जायचं आहे अजून.
आम्ही आता भांडूप पंपिंगला पकडतोय मावरा. तुम्ही येऊ शकता इथे, यायचं असं काय नाही. तुम्हाला लोकेशन भांडूप पंपिंगला या, पण एवढा विचार करून तुम्ही गलीने पकडा, म्हणजे हुकने पकडा, पण जाले टाकायच्या पहिले विचार करा. Because आमचं पोट पालन याच्यावर चालतं आणि तुम्ही इथे येऊन टाकणार तर आम्हाला काय भेटणार नाहीये असं नाही. नशिबाचा खेळ आहे आमचं, कधी लागलं की लागतं, नाही तर कधी काहीच नाही.
बघू शकता एवढं जागा आहे ही अशी. आता आम्ही पुढे जातोय दुसऱ्या ठिकाणी, तर आता आपण भेटूया पुढच्या लोकेशनला. तर आता आपण दुसऱ्या लोकेशनला आलोय पहिल्या ठिकाणच्या. आता तो बघा जाली काढत चाललाय, एका हातात जाळी आणि दुसऱ्या हाताने परत दुसरी जाळी काढतोय तो. आपल्याकडे फोन असल्यामुळे आपल्याला धरता येत नाही, नाहीतर भाऊची मदत नक्की केली असती, कारण फोन आपला वॉटरप्रूफ नाही ना. ऊन पण आहे खूप इथे, खूप मेहनत आहे गाईस, खूप मेहनत आहे इथे. आपल्याला वाटतं पण हा सोपं नाही आहे. तुम्ही एकदा या, ट्राय करा. पाण्यामध्ये चालायला सुद्धा जमत नाही. आवाजावरून ओळखू शकता स्वतः, मी पण थकलोय. हे एक जाली इथे टाकली त्याने. समोर बघा बाप्पाची मूर्ती आहे, हे बघा.
एक मावरा गावला वाटतं आत्ताचा. त्याने जाळी ठेवली, आता परत तो एक जाळी काढतोय. तर आता आपण आलोय दुसऱ्या लोकेशनला. मगाशी आपण तिकडे होतो, आता आपण ह्या साईडला आलोय. तर ही जाळी काढायला घेतोय.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning.
बघा, अजून एक जण आले पकडायला
Now we show.
पुढे. अजून परत या जाळीला मासे नाही भेटलेत. तर बघा, इथे टावर आहेत आणि आम्ही खाली रिस्क घेऊन स्वतःचं पोट भरायला, बघा पोटासाठी करावं लागतंय ह्यांना. ह्या जाळीला एक पण मावरा नाही लागला. आणि जी लोक विचार करतात की भरपूर गावतो, बघा एक पण मावरा नाही. बघा, एक पण मावरा नाही. कुठे व्हिडिओही पॉज केलेली नाही. बघा, एक पण मावरा नाही भेटलाय. सपोर्ट करा गाईस.
बघा, ही दुसरी जाळी इकडे आहे. तुम्हाला थर्मोकॉल वगैरे दिसत असतील इथे. हे बघा, ही जाळी आहे. तरी शेवटची तिसरी जाळी आहे, अजून एक जाळी काढायची आहे. बघू शकता, एवढी जाळी काढून आपण परत तिकडे जाणार, दुसरी जाळी काढणार. तर आपण थोडा ह्या दुसऱ्या साईडने जाऊया, तुम्हाला दुसऱ्या साईडने दाखवतो मी. तो त्या साईडने गेला, आपण ह्या साईडने जाऊ. तर बघा, हे असं उचलायचं. बघू शकता, भाऊ पूर्ण फिरून येणार. तर बघा, ह्याही जाळीला एकही मावरा नाही लागलाय, फक्त एकच मावरा लागलाय. बघा, आता आपण भेटूया तिकडे दुसऱ्या लोकेशनला. तर दोन्ही जाळ्या उचलून बाहेर चाललाय बघा. ही तिसरी जाळी बांधलेल्या बघा. आता आपण बाहेर जाऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा, जिवंत मावरा आहे. चारी जाळ्या काढून झाल्यात. तर बघा बाप्पाची मूर्ती. आणि आता तुम्हाला मी तिकडे दाखवतो चारी जाळ्या. आणि पुढे थोडं जाऊ आपण, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. तर बघा, तुम्हाला मावरा दाखवतोय दादा. बघा, थोडी वरतून दाखवतोय, ते वरती बसायला जागा आहे ते बघा. जिवंत मावरा एकदम.
चार जाळ्यांवरती सकाळी 6 वाजल्यापासून आलेलं आहे. आता दुपारचे 12 वाजतात. ते एवढंसंच मावरा आणि तुम्ही बघा, मेहनत आहे, खूप मेहनत आहे गाईज. सपोर्ट करा यांना आणि चॅनलला आपल्या सपोर्ट करा अननोन बीट्सच्या. हे फक्त बीट्सच नाही आहे, तर इथे कंटेंट एकदम वेगळे वेगळे असतात, खूप छान वेगळे कंटेंट असतात. आता हा एक कंटेंट आहे आणि अजून असेच नवीन ब्लॉग येत राहतील. आणि जर तुम्हाला आमचा बीट्स पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, DM करा यूट्यूबला जाऊन, इन्स्टाला पण. या व्हिडिओच्या खाली दादाची इन्स्टा ID आणि माझी इन्स्टा ID दोघांची देतो. तर सपोर्ट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती क्लिक करा, कमेंट करा आणि एकदम फनी कमेंट्स येऊ दे दादासाठी, एकदम फनी कमेंट. नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याची कमेंट पिन केली जाईल. तर आजचा ब्लॉग इथेच संपवतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.